हार्दिक स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद बोलवायचं मुख्य कारण, गेले तीन दिवस झालं मी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबरोबर विदर्भाच्या दौऱ्यावर होतो. मी नागपूर जिल्ह्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विधानसभेचा निरीक्षक असल्यामुळं मला त्या ठिकाणी जाणं गरजेचं होतं. तिकडचेही काही उमेदवार फायनल करायचे होते, त्यामुळं प्रोटोकॉलनुसार मी राजसाहेबांबरोबर त्या ठिकाणी गेलो होतो. परंतु दोन दिवसापूर्वी मी एक पोस्ट वाचली, पोस्ट बघितली की पंढरपूरला एम आय डी सी मंजुरीचे आदेश निघाले. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गेले अनेक वर्षाचं स्वप्न या ठिकाणी पंढरपूरकरांचं असेल, आपल्या सगळ्यांचं असेल, साकार झालं. ही एम आय डी सी करण्यासाठी मी स्वतः या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांना वारंवार भेटलेलो आहे, त्यांना तसा पत्रव्यवहार केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. आणि मंत्रालयामध्ये या एम आय डी सीच्या संदर्भात ज्या ज्या वेळेस बैठका आयोजित करण्यात आल्या होत्या त्या त्या प्रत्येक बैठकीला त्या ठिकाणी मी उपस्थित होतो. अनेक वेळा त्या बैठकांमध्ये काही लोकांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला, मग जागेची उपलब्धता असेल, बाकीच्या गोष्टी असतील, परंतु त्या ठिकाणी स्वतः उदय सामंत साहेबांनी सांगितलं होतं की बाबा कोकणात आम्ही दहा एकरात सुद्धा एम आय डी सी केलेली आहे, त्यामुळे पंढरपूरला जेवढी जागा मिळेल त्या ठिकाणी आपल्याला एम आय डी सी करण्यासाठी काही हरकत नाही. आणि मग या सगळ्या गोष्टी फायनल झाल्यानंतर माननीय उद्योगमंत्री साहेबांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांची टीम पाठवली होती. त्या अधिकाऱ्यांची टीम म्हणजे पंढरपूर तालुक्यातल्या जागा फायनल करा म्हणून. त्या अधिकाऱ्यांच्या टीमसोबत मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यावेळेस आपले प्रांत असतील, तहसीलदार असतील, हे सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर मग आम्ही कासेगावची जागा बघितली होती, त्याच्यानंतर आम्ही अनवलीची जागा बघितली होती, त्याच्यानंतर आम्ही मेंढापूर या परिसरातली जागा बघितली होती, करकमची जागा बघितली होती. या सगळ्या जागा बघितल्यानंतर शेवटी असं ठरलं होतं की कासेगावची जागा योग्य आहे, कारण आता pandharpur सांगोला रस्ता झालेला आहे, फोर लेन चांगला रस्ता झाला आहे, पाण्याचा सोर्स आहे आणि या सगळ्या गोष्टी, आणि त्या ठिकाणी जागेची असणारी उपलब्धता. त्यामुळं त्यावेळेस आमचं ठरलं, अधिकाऱ्यांसमवेत असतील, मंत्री महोदयांसमवेत असेल, की या ठिकाणी एम आय डी सी मंजूर करायची. या गोष्टीला झाले सात आठ महिने आणि हे आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना माहीत आहे. वास्तविक त्यावेळेस उद्योग मंत्र्यांनी ताबडतोब जागेचं अधिग्रहण करून त्या ठिकाणी एम आय डी सीचं काम चालू करा अशा पद्धतीचे आदेश दिले होते. परंतु त्या ठिकाणी स्पेसिफिक अशा एका पक्षाच्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एम आय डी सी होऊच नये म्हणून त्या ठिकाणी विरोध केला होता. आणि त्या विरोधामुळं ज्या ही जी एम आय डी सी आपली सात आठ महिन्यापूर्वी जे काम चालू होणार होतं ते काम लांबणीवर गेलं. अधिकाऱ्यांवर दहशत करण्यात आली. अधिकाऱ्यांना सांगण्यात आले की बाबा आम्ही या ठिकाणी होऊ देणार नाही, आम्ही आमची जमीन जागा जाऊ देणार नाही. कारण वास्तविक पाहता तिथं ते जमीन शिल्लकच होती, पडीकच माळरान होतं. परंतु त्यावेळेस सुद्धा पक्षीय राजकारण आणून त्या ठिकाणी त्या एम आय डी सीला विरोध करण्याचं काम काही लोकांनी केले, कुठल्या पक्षाच्या लोकांनी कार्यकर्त्यांनी केले हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे ह्या एम आय डी सीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शंभर टक्के वाटा आहे, कारण त्या प्रत्येक गोष्टीला, त्या प्रत्येक घडामोडीला आम्ही साक्षीदार आहे. त्यामुळे ह्याचं क्रेडिट कोणी एकाने घेऊ नये. पंढरपूर तालुक्यात असेल, मंगळवेढा तालुक्यातील असेल, जनता सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे की नक्की कोण फॉलोअप करत होता आणि मध्यंतरी ज्या पक्षाच्या लोकांनी विरोध केल्यानंतर कोण शांत बसलं होतं, त्याच्यानंतरचा फॉलोअप मी स्वतः घेत होतो आणि मी फॉलोअप घेत असल्यामुळं त्याच्यानंतर काही लोक फॉलोअप घ्यायला लागले. कारण मी ज्या ज्यावेळेस मंत्रालयात जाईन, अधिकाऱ्यांना भेटेल, त्यावेळेस ते अधिकारी ह्या लोकांना सांगत होते आणि ह्या लोकांना सांगितल्यामुळं मग दिलीप धोत्रेंना क्रेडिट जाईल, मनसेला क्रेडिट जाईल म्हणून लोकांनी फॉलोअप घेतला. पत्र जरी कुणाच्या हातात मिळालेलं असलं तर त्याचं श्रेय हे सगळ्यांचं आहे. यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत, कारण एम आय डी सी होणं खूप गरजेची होती. कारण इथं आत्तापर्यंत काय झालं की जे जे आपले राजकीय लोक होते त्यांना असं वाटत होतं की या ठिकाणी एम आय डी सीच व्हायला नाही पाहिजे. इथं जर एम आय डी सी झाली तर इथले सगळे तरुण तरुणी त्या ठिकाणी त्या वेगवेगळ्या उद्योगामध्ये कामाला लागतील, त्या ठिकाणी सगळं चांगलं होईल आणि मग त्यांच्या कारखान्यात किंवा त्यांच्या संस्थेत काम करायला या ठिकाणी तरुण तरुणींची उपलब्धता होणार नाही आणि मग त्यांच्या कायम आयुष्यभर त्यांच्या कारखान्यात त्यांच्या संस्थेमध्ये दहा ते पंधरा हजार रुपयावर पगारावर काम करणारे लोक या ठिकाणी मिळावे हा त्यांचा हेतू होता. म्हणून राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी आतापर्यंत ते झालं नाही. आणि ज्यावेळेस मनसेने यामध्ये पुढाकार घेतला त्यावेळेस नाईलाज असतो काही लोकांना त्या ठिकाणी यावं लागलं आणि एम आय डी सी झाली. एम आय डी सी होणं खूप गरजेचं होतं. मला अतिशय आनंद झालेला आहे, कारण आता याच्या पुढं तर या ठिकाणी शिकून आपल्या आईवडिलाला इकडं सोडून त्या ठिकाणी पुण्या मुंबईला नोकरीला का जावं लागणार नाही. त्या मुलांना त्या मुलींना याच ठिकाणी उद्योग मिळेल आणि त्यांच्या हातून त्यांच्या आईवडिलांची देखील सेवा घडेल आणि अनेक कुटुंब त्या ठिकाणी आनंदित जगतील, अशा पद्धतीचा विषय आहे. आणि या एम आय डी सी मंजूर करण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खूप मोठा वाटा आहे हे सांगण्यासाठीच आपणाला या ठिकाणी मी बोलावलं आहे. आता आपणाला काय विचार असेल तर मला विचारा.
कोणी विरोध केलता त्या पक्ष.
लोकांनी विरोध केला हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आता जरी आमदार या ठिकाणी पोस्टर आमदारांनी प्रयत्न केला, मी आमदारांचा प्रयत्न या ठिकाणी नाकारून चालणार नाही. समाधान आवताडेंनी प्रयत्न केले शंभर टक्के, कारण ज्या ज्यावेळेस समाधान आवताडे त्या ठिकाणी गेले होते त्या त्यावेळेस मी त्यांच्यावर होतो, आम्ही त्या प्रत्येक मिटिंगला होतो. मी त्यांचं ह्यातलं हे नाकारत नाही, परंतु त्यांच्याच ते ज्या पक्षाचे आमदार आहेत त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी विरोध केला होता, हे देखील नाकारून या ठिकाणी चालणार नाही.
नाव घ्या बापू, नाव.
नाव काय घ्यायचं सांगितलं की भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी होते त्यांनी विरोध केला होता. नाव काय सगळ्या कार्यकर्त्यांनी विरोध केला होता, बातम्या तुम्हीच लावल्या होत्या ना.
आमदार भाजपचे आहेत ना.
मग त्यांच्या मी ते सांगितलं ना तुम्हाला, त्यांच्याच लोकांनी नाही, ते काय मला माहित नाही, मला एवढंच माहित आहे की त्या पक्षाचे लोक
नाही, कोणाचे बगल बच्चे वगैरे होते का?
भाजपची दुसरी पळी आहे का बापू?
होते. मग ती भाजपची ए टीम असेल बी टीम असेल मला माहित नाही, परंतु त्या लोकांनी यामध्ये विरोध केला होता हे सगळ्या तालुक्याला माहित आहे. आणि त्यामुळे ही विषय सगळा पुढे गेला ना. ॲक्च्युली सात आठ महिन्यापूर्वी झाली होती, हे सगळं सात आठ महिन्यापूर्वी होत होतं, काम चालू होत होतं. आतापर्यंत काय कंपन्या त्या ठिकाणी आल्या असत्या, आपल्या लोकांना कुशल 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 कामगारांना त्या ठिकाणी काम मिळालं असतं.
ह्याच्यामध्ये
शासनाने ते मंजूर केलेलं आहे. आणि कसं आहे की पहिल्यांदा जे आता तिथं जमीन आहे त्याच्या आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांना जर अतिशय चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी मोबदला मिळाला तर निश्चितपणे ते शेतकरी देखील ती जमिनी देतील आणि उद्योग व्यवसायाला या ठिकाणी चालना मिळेल. कारण
तुम्ही जे तुम्ही जे म्हणला काही जणांनी विरोध केला, त्या विरोध करणाऱ्यात हे शेतकरी सुद्धा त्यावेळेला सहभागी होते. त्यांनी विश्रामगृहात बैठकही घेतली होती आणि आम्ही आमच्या प्रस्ताव जमिनी प्रस्तावित भूसंपादनाला आमचा विरोध आहे असं त्यावेळेला स्टेटमेंट दिलेलं.
आता कसं आहे कसं आहे की रस्त्याच्या जो pandharpur सांगोला रस्ता जातोय एम I D C रस्त्याच्या उजव्या साईडला आहे, लक्षात आलं का? एम I D C रस्त्याच्या उजव्या साईडला आहे. मला वाटत नाही तिथल्या कुठल्या शेतकऱ्याने विरोध केला होता. रस्त्याचा डावा साईड आणि उजवा साईड, तुमच्या लक्षात आलं का? मग आता ज्या लोकांनी त्यावेळेस विरोध केला तर त्यांच्या जमिनी कुठे ती बघायला पाहिजे आपण. पण मला असं वाटतं की शेतकरी देखील शेतकरी देखील कसं आहे की त्यांची मुलं देखील शिकलेली आहेत, त्यांना देखील वाटतं मुलांनी नोकरी करावी, त्यांना नोकरी मिळावी. मग आपली मुलं या ठिकाणी शिकून पुण्या मुंबईला जाण्यापेक्षा जर सगळ्यांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होत असेल तर निश्चितपणे त्या परिसरातली शेतकरी देखील त्या ठिकाणी पॉझिटिव्ह राहून त्या ठिकाणी निश्चितपणे मदत करतील आणि त्या ठिकाणी मोबदला देखील त्यांना चांगल्या प्रकारचा मिळेल.
असाही एक विषय पुढे आणला जातोय की मेंढापूरला तीनशे बत्तीस एकर जमीन शासनाच्या मालकीची उपलब्ध असताना केवळ त्रेपन्न एकर जमीन या ठिकाणी संपादित करून घाई गडबडीत हे निवडणुकीच्या तोंडावर सारा स्टंट केला जातोय. वास्तविक पाहता मेंढापूरची जमीन एम I D सीसाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी व्हावी अशी एक भावना पुढे आणली जाते.
याच्यामध्ये कसं असतंय की एम I D सीचा जो विषय आहे, आता जर तुम्ही सोलापूरला बघितलं तर सोलापूरला पहिल्यांदा Chincholi M I D C झाली, आता अक्कलकोट रोडला एम I D C आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी जागांची उपलब्धता असेल त्या त्या ठिकाणी एम I D C करता येईल. आपण मेंढापूर असेल, करकंब असेल, त्या परिसरात देखील प्रयत्न करू. कारण आता ज्या ठिकाणीची मंजुरी आहे त्या ठिकाणी आपण सगळेजण प्रयत्न करून त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय नवीन येणं, त्या ठिकाणी त्या त्या कंपन्यांना प्लॉट अलाउड करणं आणि ती प्रोसेस चालू करणं हे करेल. आता जर तुमचा असा प्रश्न आहे की बाबा स्टंट आहे का, तर तो लवकरच डोळ्यासमोर येईल. परंतु कसं आहे की या ठिकाणी या गोष्टीचं मी राजकारण करणार नाही. आपल्याला सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की शासनाने मंजुरी दिली आहे, तर ती एम I D सीचं काम ताबडतोब कशा पद्धतीनं चालू करता येईल त्यासाठी मी स्वतः दोन पावलं पुढं होऊन त्या ठिकाणी मी मदत करायला तयार आहे. निश्चितपणे त्या ठिकाणी मी मदत करणार आहे.
यू पी बिहारवाले सगळे पुणे मुंबईच्या एम I D सीमध्ये क कामगार आहेत आणि मनसे प्रत्येक वेळी त्या कामगारांना म परप्रांतीयाला विरोध करत आली. ह्या ठिकाणीही पण परप्रांतीयच कामगार कामाला लागतील आणि इथल्या लोकांना परत पुणे मुंबईला जावं लागेल, असं होणार नाही यासाठी काय करणार तुम्ही?
एकही या ठिकाणी बाहेरचा माणूस येणार नाही. आमच्या pandharpur मंगळवेढा तालुक्यातील जे आमची मुलं आणि मुली आहेत, जे आमचे तरुण बंधू भगिनी आहेत, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी काम देण्यात येईल. आणि याच्यासाठी मी स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी जाती नक्ष घालून कुठल्याही कंपनीमध्ये हे परप्रांतीय लोक असणार नाहीत याची निश्चितपणे आम्ही काळजी घेऊ.
बापू, तुमचे आणि एकूणच मनसेचे मोठमोठ्या उद्योगपतींशी चांगले रिलेशन आहेत, तर या एम I D सीमध्ये चांगले आंतरराष्ट्रीय उद्योग येतील यासाठी काही प्रयत्न करणार आहे का?
निश्चितपणे आपणा सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांचे या देशातील, या राज्यातील सर्व मोठ्या उद्योगपतींशी अतिशय स्नेहपूर्ण संबंध आहेत आणि निश्चितपणे आम्ही राजसाहेबांच्या माध्यमातून या सर्व उद्योजकांना या ठिकाणी विनंती करून या ठिकाणी त्यांच्या कंपन्या चालू करण्यासाठी त्यांना आम्ही विनंती करू आणि निश्चितपणे त्या कंपन्या इथे येतील याची आम्हाला खात्री आहे.
ताटकळून बसला होता रे तू, त्याला हलवा ना.